जय गोमाता आज या ठिकाणी मी गोशाळेमध्ये आहे आणि गाय वाचवा देश वाचवा गायीनं वाचवण्यासाठी मी दाराशिव या उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे कारण ही गोमाता वाचली पाहिजे ही जर वाचली तर शेतकरी वाचणार आहे शेतकरी वाचला तर समाज वाचणार आहे आणि समाज वाचला तर आम्ही वाचणार आहेत आणि शहरं वाचणार आहेत नाहीतर ही शहरंसुद्धा बर्बाद होणार आहेत आणि गाईला जर नाही वाचवलं बैलांना नाही वाचवलं हा बैल आहे ह्या बैलांना नाही वाचवलं तर तुम्ही तुमच्याकडे काही राहणार नाही आहे म्हणून गाय वाचवा देश वाचवा आणि शेतकरी वाचवा कारण गाय वाचली तर त्याला जोडधंदा मिळणार त्याला दुधाचा धंदा मिळणार आणि शेतकरी वाचू शकतो आणि शेतामध्ये त्याला खत पण शेण म्हणून खताचा पण वापर करता येईल या माध्यमातून गाईला वाचवण्याची गरज आहे आणि गाय वाचली तर आम्ही वाचू शकणार आहेत आमच्याकडे आता एकाही खासदारनी गाईचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही आहे तर तो मुद्दा मांडण्यासाठी मी लोकसभेचा फॉर्म भरत आहे कारण गाईचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडला पाहिजे आणि त्यांनी मान्य केला पाहिजे तरच आम्ही त्याला मान्य करू आणि आज ज्या वेळेला अटल बिहारी वाजपेयी होते पंतप्रधान होते पण त्या पंतप्रधान असताना त्यांनी प्रस्ताव सकाळी मांडला आणि संध्याकाळी त्यांनी परत माघारी घेतला कारण का घेतला की त्रिमूल सरकार होतं तृमूल सरकार आणि ममता बॅनर्जी ममता बॅनर्जी आणि आपल्या महाराष्ट्रातले शरद पवार या लोकांनी पाठिंबा काढून घेतला असं आम्हाला राजीवबाई दीक्षितांनी सांगितलेलं होतं आणि त्यांचे व्हिडिओसुद्धा प्रूफ म्हणून आहेत आणि अटलबिहारी वाजपेयीने तो मुद्दा माघार घेतलेला मुद्दा त्यांनी संध्याकाळ सकाळी ठेवला पार्लमेंटमध्ये आणि संध्याकाळी परत घेतला त्यानंतर कोणी कुठल्याही पंतप्रधानांनी प्रयत्न केला नाही आणि एकाही खासदाराने तो मुद्दा मांडलेला नाही या कुणाच्याही अजेंडामध्ये गाईचा विषय नाही आहे आपला देश कृषीप्रधान म्हणताय तुम्ही शेतीप्रधान देश म्हणताय बैल वाचायला पाहिजे गाय वाचला पाहिजे आपला नंदी कत्तलखानाला जातो आहे गाय कत्तलखानाला जाते आणि ह्या लोकांना अजून बढावा दिला जातो आहे सरकारने सरकार, सरकार मांस एक्सपोर्ट करायला एक नंबर भारत देश झाला भारत देश एक नंबरवर नेऊन ठेवलेला आहे म्हणून आमचं सांगणं आहे की आम्हाला यावेळेला गोमातेचा आशीर्वादाने मी फॉर्म भरत आहे आणि आमचे शंकराचार्यजी आहेत त्यांच्या माध्यमातून आणि विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून मी फॉर्म भरलेला आहे त्या विश्वशक्ती पार्टीचे अध्यक्ष जे आहेत ते डॉक्टर तरुण कोठारी जे आहेत एम बी बी एस एम डी आहेत आणि त्याचे राष्ट्रीय स महासचिव जे आहेत ते डॉक्टर अभय छेडाजी आहेत आणि आमच्या भाई राजीवजी दीक्षितांच्या माध्यमातून त्याच्या विचाराच्या माध्यमातून गाईला मानणाऱ्या लोकांच्या विचारातून आम्ही हे संघटन उभा केलं आहे आणि हा मला त्या सर्वांनी मिळून उभा केलेलं आहे तर धन्यवाद या मुद्दे घेऊन मी झालेले आहेत या मुद्दे मी मांडणार आहेत या मुद्द्यासाठीच मी लोकसभेत फॉर्म भरलेलं आहे धन्यवाद जय गोमाता यामध्ये राजीवबाई राजीवबाईंच्या राजीव जे पण विचारांचा तेच होता की ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये मुद्दा मांडला गेला त्या मुद्दा मांडता असता वेळेस राजीवबाईंनी सांगितलं की जे आमच्या महाराष्ट्रातले आपले शरद पवार साहेब त्यांनीसुद्धा म्हटले गाई कुठे ठेवायच्यात गायीना एवढं जास्त जर वा प्राणी वाढले तर त्यांना कुठं ठेवायचं हे राजीवबाईंच्या व्हिडिओमध्ये पण आहे आणि हे व्हिडिओ राजीवबाईंचं जे काम आहे ते पुढं नेण्यासाठी आमचे आत्ता सध्या जर राजीवबाई जर म्हणायचं असेल तर म्हणजे आदरणीय मदनभाई दुबेजी ते काम पुढे नेत आहेत आणि महाराष्ट्रभर त्यांचं म देशभर गाय गाईंचं काम करण्यासाठी आणि राजीवबाईंच्या विचारासाठी ही संघटना पुढे नेण्यासाठी काम करत असतील तर मदन दुबेजी आहेत आणि असे आमचे राष्ट्रीय संघटना जे आहेत जे ह्याचे संघटन आहेत आमचे काय म्हणतो त्याला आपण क्रांतिकारी संघटन या क्रांतिकारी संघटनेचे जे राजूबाईसारख्या विचारांचे आहेत त्यांच्या सर्वांचं मला सहकार्य आहे हा सर्वांच्या विचारांनी हे संघटना आम्ही पुढे नेतो आणि म्हणून मी हा या ठिकाणातून फॉर्म भरलेलं आहे धन्यवाद जय गोमाता ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका